नमस्कार मंडळी, मराठी मालिका विश्वात सातत्याने नवनवीन प्रयोग केले जात आहे. अर्धा तासाच्या मालिका आता 1-1.5 तासाच्या केल्या आहेत. तसंच लवकरच हटके कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. काही दिवसापूर्वी झी मराठीने एका नव्या कार्यक्रमाची घोषणा केली. चल भावा सिटीत असं झी मराठीच्या नव्या कार्यक्रमाचं नाव आहे. त्यामुळे या कार्यक्रमात काय हटके पाहायला मिळते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण अशातच दुसऱ्या बाजूला झी मराठी वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका लवकरच ऑफ एअर होणार असल्याचं समोर आलं आहे. गेल्या वर्षी झी मराठी वाहिनीने लागोपाठ 5 ते 8 नव्या मालिकांची घोषणा केली होती. शिवा, पारू पाठोपाठ नवरी मिळे हिटलरला, पुन्हा कर्तव्य आहे आणि लाखात एक आमचा दादा या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आल्या. झी मराठीच्या या पाचही मालिकांनी अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं. तसंच TRPच्या शर्यतीत या पाचही मालिकांनी स्वतःचं असं अढळ स्थान निर्माण केलं. पण या पाच मालिकांमधील एक मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सूत्रांनुसार झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका लवकरच बंद होणार आहे. 18 मार्च 2024 पासून सुरू झालेली ही मालिका झी टीव्हीवरील पुनर्विवाह जिंदगी मिलेगी दोबारा या मालिकेचा मराठी रिमेक आहे. पण आता पुन्हा कर्तव्य आहे मालिकेचं चित्रीकरण शेवटच्या टप्प्यात आलं आहे. एक वर्षही पूर्ण न होता ही मालिका ऑफ एअर होत आहे. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेत अभिनेत्री अक्षया हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे यांनी मुख्य भूमिका साकारली आहे. तसंच वंदना, मृणाल, सुदेश, शुभांगी, पंकज, रेयांश, रुही असे अनेक कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत झळकले आहे. या मालिकेतील वसुंधरा आणि आकाशची जोडी प्रेक्षकांची चांगलीच पसंतीस पडली आहे. पण आता ही मालिका काही दिवसांनी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे.